माढ्याच्या प्रांताधिकारी प्रियांका आंबेकर ढोकळ यांच्यावर वाळू माफियांचा हल्ला. प्रांत अधिकाऱ्यांची गाडी अडवून शिवीगाळ आणि धक्काबुक्की. तीन वाळू माफियांच्या विरोधात गुन्हा दाखल. पुरंदर तालुक्यामध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला बाधित सात गावांमधल्या नागरिकांचा विरोध. सासवड नगरपालिका ते नवीन प्रशासकीय इमारत असा काढला मोर्चा. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील अपहाराचं प्रकरण, मनसेनं आंदोलन करीत तात्काळ गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. मिरज सांगली रस्त्यावर भरधाव कारची पाच वाहनांना धडक. अपघातामध्ये तीन गाड्यांचे चालक किरकोळरित्या जखमी. सिंधुदुर्गमधल्या वैभववाडी गगनबावडा रस्त्यावरील सुपनदीवरचा पूल पाडत असताना पुलावरून पोकलेन नदीपात्रामध्ये कोसळली, चालक बचावला. धाराशिवमध्ये बारदर संपल्यामुळे पुन्हा एकदा सोयाबीनची खरेदी थांबली. सोयाबीन खरेदी केंद्राबाहेर पाच दिवसांपासून शेतकऱ्यांचा मुक्काम, शेतकरी संतापले. कोल्हापूरची व्हाईट आर्मी शरद पवारांना पुरस्कार देणार. आपत्तीच्या वेळेला धावणारा महायोद्धा म्हणून हा पुरस्कार दिला जाईल. अमरावतीमध्ये बैलजोडीची सुसाट शर्यत, बच्चू कडू यांनी शंकरपटामध्ये सहा पूर्णांक नव्याण्णव सेकंदामध्ये बाजी मारली. दावोस आंतरराष्ट्रीय नेटवर्किंगचं केंद्र, तिथे भारतीय कंपन्यांचे परदेशी पार्टनर असतात, त्यामुळे तिथे करार केले जातात. भारतीय कंपन्यांशीच करार केल्याच्या विरोधकांच्या टीकेला फडणवीसांचं उत्तर. दावोसमध्ये महाराष्ट्राचा बोलबाला, विक्रमी पंधरा लाख पंच्याहत्तर हजार कोटींचे करार, सोळा लाखांपेक्षा अधिक रोजगार निर्मिती होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.